काल काय गोल काय, चला रे चला गो, चल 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 चल. तिकडे बघताय मंडळी, अजून काही मंडळी थांबलेत आहेत. तर थोडा वेळ तिथे तो कोंबडा कापून आणणार आणि प्रत्येकाला तो एक एक फोड देणार. काही मंडळी इकडे थांबलेले आहेत, मुलं पाणी बघतायत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, व्हिडिओचा टायटल तुम्ही पाहिला असेलच, तर आज आहे आमच्या गावची मित्रांनो पालजत्रा. पालजत्रा मित्र मित्रांनो तुम्हाला दोन शब्दामध्ये सांगतो. एक म्हणजे बोरिवसा आणि दुसरा आहे राखण. या दोन मित्र दोन शब्द तुम्हाला कोकणी कोकणी माणसं मित्रांनो व्हिडिओ पाहते त्यांना माहिती असेल. तर मित्रांनो देवाला राखण दिली जाते आणि मित्रांनो आता जून महिना सुरू झाला आहे. जून महिन्यात मित्रांनो पावसाला देखील सुरुवात जोरदार होते आणि पावसाला सुरुवात झाली की मित्रांनो कोकणी माणसांचा मित्रांनो शेती हा व्यवसाय मित्रांनो जोरदार सुरुवात होते. शेतीला देखील जोरदार सुरुवात असते. आणि मित्रांनो ह्या शेतीच्या कामामध्ये मित्रांनो कोणताही अडथळा येऊ नये आणि घरातील मित्रांनो इडापिडा दूर जावी यासाठी मित्रांनो ही राखण दिली जाते. मित्रांनो प्रत्येक गावोगावी मित्रांनो वेगवेगळ्या चालीरीती आहेत, त्या चालीरीतीनुसार मित्रांनो ह्या सर्व हे परंपरा चालत असतात. आमच्या देखील गावामध्ये मित्रांनो पूर्वापार चालत आलेली ही प्रथा आहे. तर आज आहे आमच्या गावची पालजत्रा. पालजत्रा कशा प्रकारे मित्रांनो असते ती मला व्हिडिओमध्ये पुढे आता मी व्हिडिओमध्ये सांगतो त्याचं महत्त्व आणि ती कशा प्रकारे केली जाते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांग पुढे दिसेल तुम्हाला. तर प्रथम मित्रांनो आमच्या गावातील सर्व मंडळी आहेत ना, जी प्रमुख मंडळी आहे किंवा ज्या गावांना म्हणजे ज्या गावात सर्व सुट्टी असते ना त्या दिवसामध्ये आज सुट्टी आहे, तर सुट्टीच्या दिवसामध्ये कामावरून जे लवकर माणसं घरी येतात ती मित्रांनो ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जमा होतात आणि तिथे देवाला राखण दिले राखण दिली जाते. आमच्या ग्रामदेवतेचं मित्रांनो एक काळकाई देवस्थान आहे त्या मंदिराच्या इथे, तिथे देवाला राखण दिली जाते. आणि तिथून मग मित्रांनो एक तिथे तिथे एक बळी दिला जातो आणि त्याच्यानंतर एक बळी मित्रांनो एक माणूस आहे ना हातामध्ये घेऊन तिकडे आमच्या वाडीमध्ये येऊन, म्हणजे प्रत्येक वाडीमध्ये जातात, तर आमच्या जर आमच्या कांगणेवाडीमध्ये येणार आणि आमच्या गोटणीवरती नदीवरती जाणार तो. तर आता मित्रांनो तर पुढे माणूस पुढे जाणार आणि त्याच्या पाठीपुढे आमच्या सर्व वाडीतील मंडळी सर्व अशी सर्व मंडळी मंडळी आहेत ना, कालकाय गोलकाय चला रे चला गो चल चल असं म्हणत नदीमध्ये जाणार. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण काय दिसेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मित्रांनो आता संध्याकाळचे जवळजवळ वाजले सहा वाजले, जवळजवळ सव्वा सहा ते साडेसहापर्यंत सर्व माणसं म्हणजे ते ओरडत येणार. आणि मग त्याच्यामध्ये मित्रांनो आता घरामध्ये आणि दुसरं दुसरं म्हणजे मित्रांनो घरामध्ये ना एक तांदळाची भाकरी आई आता आईने तयार केले, त्याच्यामध्ये मित्रांनो खाली चांदावडीचं पान असतं, त्याच्यावरती तांदूळ, त्याच्यानंतर वरती तांदळाची भाकरी किंवा नाचण्याची भाकरी, काही जण चपाती ठेवतात. आणि त्याच्यावरती मित्रांनो एक एक बिबवा असतो, म्हणजे बोंड असतो, तुम्हाला माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल सुद्धा, तर कोकणी माणसं तुम्हाला माहिती असेल बोंड. त्याच्या मित्रांनो पुढे बिबवा असतो ना, त्या बिबव्यावरती मित्रांनो एक सूत असतो, सुताची वात केली जाते आणि ती ठेवली जाते. ती नंतर मित्रांनो पेटवतात आणि घरामध्ये फिरवून ती अशी त्यांची आपण ते ओरडत जातात ना, कालकाय गोलकाय चला चला गो चल चल, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आपण पाठीमागे म्हणत जायचं असतं नदीवरती. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी सर्व तयारी झाली आणि आता थोड्या वेळातच आमचे सर्व गावातली मंडळी आता सर्व ओरडत येणार. आणि पावसाला देखील मित्रांनो सुरुवात आहे. हे बघा, माझा व्हिडिओमधून कदाचित दिसणार नाही, पाऊस पडतोय. आणि मित्रांनो अगदी दुपार मित्रांनो दुपारपासून पाऊस चालू झाला आहे. आणि मित्रांनो आता जोरदार पाऊस पडला, थोडा वेळ थांबला आहे. आज थांबला तर बरं होईल, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसेल. तर मंडळी आलो आता चिरागच्या दुकानाच्या इथे आलो आहे. आणि मित्रांनो आज पालक येत आहे ना, तर मित्रांनो पान लागतं, भेंडीचं पान, तर पान काढायला आलोय. चिराग
अरे हे भेंडीचं काय तो
पानं छोटे का ग?
वरती चढ.
अरे
चढू काय मी?
तर मंडळी हे बघा भेंडीची पानं आणलेत दोन. तर मंडळी इकडे बघताय आमची आई आता तयारी करते. इकडे इकडे खालती भेंडीचं पान आहे, तांदळाची भाकरी, तांदूळ, सुताची वात आणि बिबवा. आता हे पेटवणार आणि घरातून संपूर्ण ओवाळणार आणि घेऊन जाणार. चला गो, चल चल चल.
चल.
म्हणजे वारा देखील खूप सुटला आहे. आता हे पेटलं राहतंय की नाही काय सांगणार. आता तर वरडत जाणार. काल काय गोल काय, चला रे चला गो, चल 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 चल. काल काय गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. काल काय गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. काल काय गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. तर मंडळी बघताय सर्व जातात मंडळी आता तिकडे पुढे. चल चल. आणि इकडे बघताय चिराग सोबत आला आपल्या आणि बघताय वाढतील मंडळी सर्व तिकडे पुढे चाललेच आहेत.
ए आमच्या याच्यावर टाक, एकट्याला टाक बाकाच्या यावर फक्त.
चल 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 चल.
चल चल गोल काय चला रे, चला रे, चल.
चल चल.
ए, ह्याला घे पहिली. ए, ब्रो, ह्याला घे.
तर मंडळी इकडे बघताय आमच्या सर्व वाडीची सर्व ही मंडळी आहेत. तर पाऊस देखील मित्रांनो जोरदार आहे ना, तर सर्व छत्रा घेऊन आलेले आहेत. चिरागने रेनकोट घातला आहे, त्यामुळे सर्वांचे चेहरे तुम्हाला दिसणार नाहीत. आणि जो बळी देणार आहेत ना ते त्यांच्या हातात कोंबडा होता, ते इकडे गेलेले आहेत. तिथून इथून पाण्यातून उतरून करून तिकडे गेलेले आहेत. आता तिथे तो कोंबडा वगैरे कापणार. आणि इथे हे बघताय हे सर्व आता मंडळी थांबलेत आहेत, काही मंडळी. तर मंडळी आता तिकडे बळी द्यायला गेलेत ना, तर तिथं तिकडे कोंबडा कापून झाल्याच्या नंतर ते बघताय काही मंडळी थांबतात, काही मंडळी जातात. तर आम्ही जण पहिले थांबायचो, म्हणजे इथे ते कापून आल्याच्या नंतर एक एक फोड द्यायचे सर्वांना. काही मंडळी थांबले आहेत आता, काही मंडळी गेले सुद्धा. आणि नदीला बघताय पाणी वाढलेलं आहे आमच्या, हे बघा. तर मंडळी इकडे बघताय प्रत्येक घरातून आणलेले मित्रांनो तांदळाची भाकरी. हो हॅलो, काय वाद विजलीशी सर्वांनी इथे ठेवलंय, काहींनी तिकडे पुढे ठेवलंय, काही जण नदीच्या पाण्याला लावतात. अजून काही मंडळी, अजून एक एक मंडळी येत आहेत. अण्णा काय लेट झाला?
हो लागेल.
हा, काही मंडळी गेली सुद्धा तिथं ठेवून. दा चला हो चला, तर आम्ही पण आम्ही पण चाललोय, आम्ही पण नाही थांबत आहे. चालेल ना चिराग? चिराग पद्धतशीर एकदम रेनकोट घालून आलाय. चिराग तो आला पण बरं झाला, आपले व्हिडिओ झाले झाली नसते व्हिडिओ. नदीला पाणी बघा आमच्या कसलं वाढलंय, खदूळ पाणी. हा काय मासे? हा वलगण लागली असेल तिथं वरती, आता लागतेच वलगण, पण आपल्याकडे एवढी पाहिजे तशी वलगण नाही लागत. बघा मंडळी अजून काही मंडळी येतात तिकडे. अजून
तरी पण आलेली आहे.
लेट झाला. चला अजून काही मंडळी येत आहेत आणि आम्ही ते ठेवून चाललोय आता तिकडे.
नो नो आमच्या नदीला पाणी बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा पाणी सर्व खदुलेलं आहे आता. पहिला हौर जातो ना तो सर्व खदुलाच असतो पाणी. हे बघा पाणी बघा कसलं येते वरून सुसाट. तिकडे बघताय मंडळी, अजून काही मंडळी थांबलेच आहेत. तर थोडा वेळ तिथे तो कोंबडा कापून आणणार आणि प्रत्येकाला तो एक एक फोड देणार. काही मंडळी इकडे थांबलेले आहेत, मुलं पाणी बघतायत. चला आम्ही आता चाललोय. चिराग चल गेलो जाऊ. तर मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आमच्या गावची मित्रांनो ही पाला जत्रा खूप वर्षापासून मित्रांनो अगदी ही परंपरा चालू आहे आणि आम्ही देखील मित्रांनो ही परंपरा अजूनपर्यंत जपतोय. तर मित्रांनो आता ही राखण देऊन झाली देवाला. तर आता शेतातील मित्रांनो सर्व ही कामं आहेत ना सर्वांची सर्व मित्रांनो सुरळीत चालणार. शेतातील सर्व मित्रांनो इडापिडा दूर जाऊ दे, घरातील इडापिडा सर्व दूर जाऊ दे असं सर्व म्हणत मित्रांनो सर्व कालकाय गोलकाय चला रे चला गो चल चल असं म्हणत मित्रांनो असं ठेवलेलं आहे तिथे. व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही तुम्ही पाहिलं असेल. तर मित्रांनो व्हिडिओची थोडीशी माहिती आहे ना, म्हणजे ही पालजत्रा का ठेवली जाते, का असते, तर तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला थोडी सांगितली आहे. आता मित्रांनो हे तेव्हा ठेवून आम्ही आता चाललो आहे घरी. तिकडे बघताय चिराग रेनकोट घालून आलाय. तर व्हिडिओ देखील मित्रांनो इथेच थांबवतोय. ह्या जुन्या चालीरीती प्रथा सर्व मित्रांनो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जपून ठेवतोय. तर आता मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Bye.